तिशीचं वय असं असतं की तुम्ही थोडेसे कन्सर्न असता की लोक आपल्याविषयी काय बोलतायत. विशीमध्ये तुम्ही थोडे बिनधास्त असता आणि चाळीशीला तुमच्या लक्षात येतं की कोणाला काही पडलेलं नाहीये, <laughs> तुम्हाला तुमचं बघायचं आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अलीबाबा आणि चाळीशीतले चोर या नव्या कोऱ्या सिनेमाचा नुकताच ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांची लाडकी madhura velankar Satam. Hi.
हाय मधुरा.
हाय मधुराताई, कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मज्जेत. मला असं वाटतं की तुमची मुलगी काय करते मधला जो शोधण्याचा एक प्रवास होता तो आता इथे चोर शोधण्यापर्यंत आलेला आहे.
आलेला आहे, पण या वेळेला मी शोधत नाहीये, या वेळेला मी चोर असू शकते.
चोर असू शकतेस. बरं, मला सांग, सिनेमाचं नाव इतकं वेगळं आहे, ज्यावेळेस पहिल्यांदा नाव कळलं आणि तुझ्या भूमिकेचं एक छोटं एक ब्रीफ दिलं गेलं त्यावेळेस पहिला मनात काय विचार आलेला?
खरं सांगू का, ह्याच्यामधली सगळी कॅरेक्टर्स खूप इंटरेस्टिंग आहेत आणि प्रत्येक रोल एकमेकांना करावासा वाटेल असं आहे. पण माझ्यासाठी ही भूमिका महत्त्वाची होती, कारण आता तू तुमची मुलगी जर हे काढलास तर मी गेले अनेक वर्ष जरासं बंदूक घेऊन आणि थोडंसं घाबरलेलं, चिडलेलं, रडलेलं अशी गंभीर भूमिका, इंटेन्स भूमिका खूप जास्त केल्या. हे डेफिनेटली एका अर्थी इंटेन्स आहे, पण त्याचं जे काय म्हणू आपण पॅकेजिंग आहे ते इंटेन्स नाही आहे. सो माझी जी व्यक्तिरेखा आहे ती म्हणजे खरं तर माझी नाही, सगळेच थोडे थोडे लबाड आहेत, सगळ्यांमध्ये थोडे थोडे चोर आहेत आणि त्याचबरोबर कुठेतरी भावनिक न होता त्रयस्थासारखं एखाद्या सिच्युएशनकडे बघण्या येण्याची ताकद ही शलाकामध्ये आहे, जे मी खूप दिवसात केलेलं नव्हतं. आणि खूप वेगळ्या पद्धतीची म्हणजे काय म्हणतो आपण असे टिपिकल संवाद फेक हां किंवा टिपिकल पद्धतीने रिॲक्शन न देताही तो म्हणजे तो परिणाम साधायचा होता, जे माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं.
साचेबद्ध नाहीये.
आणि मला असं वाटतं की जेव्हा एवढी सगळीजणं एकत्र येतात तेव्हा एक तर धमाल असते, मजा असते, पण ॲट the same time सगळेजण आपापलं काम इतकं सिन्सिअरली आणि याने करतात की जबाबदारी पण असते. त्यामुळे मला हा चित्रपट करताना चांगली संहिता, चांगला दिग्दर्शक, उत्तम सहकलाकार आणि मी आत्तापर्यंत केलं त्याच्यापेक्षा एक वेगळ्या पद्धतीची भूमिका, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या होत्या.
क्या बात आहे. ट्रेलरमध्ये एक वाक्य आहे की नवरा बायकोच्या नात्यातलं जे ग्लॅमर असतं तर ते टिकवून जर का ठेवता आलं तर ते नातं अजून खुलतं, या अर्थाचं ते वाक्य आहे. मला आवडेल विचारायला की तुमचं नातं कसं आहे? इतक्या वर्ष, आता लग्नाला एवढी वर्ष झाले, तुमच्या नात्यातलं ते असं कोणतं एक तो ग्लॅमर वाटतं तुम्हाला की ते तुमच्याकडे तेव्हाही तुम्ही टिकवून म्हणजे तेव्हा सुरुवातीला होतं जे आत्तापर्यंत तुम्ही ते टिकवून ठेवलं?
मला असं खरंच आजकाल वाटतं की ग्लॅमर म्हणजे काय आधी? <laughs> ग्लॅमर म्हणजे तुमच्याविषयी लोकांना काय वाटतं किंवा तुम्ही लोकांसमोर कसे सादर होता. त्या दृष्टीने जर ग्लॅमर बघितलं तर कदाचित मी आणि अभिजित ही ग्लॅमरस जोडी नाही आहोत. जेवढे इतर कपल्स आहेत ॲक्टर्स तेवढं आम्ही काही ग्लॅमरस जोडी नसू. पण माझ्या दृष्टीने ते दुय्यम आहे. माझ्या दृष्टीने मला आणि त्याला आमच्या नात्यात ग्लॅमर वाटणं हे इम्पॉर्टंट आहे आणि ते फॉर्च्युनेटली आम्हाला इतकी वर्ष वाटतंय. आणि त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की आम्ही अनेक वर्ष एकत्र आहोत. म्हणजे लग्नाची आणि आधीची आमची एकत्र पकडून आम्ही तर खूप वर्ष एकत्र आहोत. तर आम्ही दोघांनीही एकमेकांना हवी तेव्हा स्पेस देणं, हवं तेव्हा काय म्हणूया त्याचं त्याने राहणं, माझं मी राहणं, या गोष्टी आम्ही केल्या आहेत. किंवा आम्ही कॉलेजमध्ये असताना भेटलोय. सो आता माझ्यात झालेले बदल, त्याच्यात झालेले बदल, आमच्यातली जी ग्रोथ आहे ती आम्ही विटनेस केली आहे आणि आम्ही सपोर्टही केला आहे आणि वेळप्रसंगी आम्ही लांबही राहिलेलो आहोत. तर मला वाटतं की हे जेव्हा गणित तुम्ही साधता आणि जोपर्यंत तुम्हाला दोघांना तुमच्या नात्यातलं ग्लॅमर फील होतं तोपर्यंत मग दुनियेला काय वाटतं ह्याच्याशी तुमचं घेणं देणं नसलं पाहिजे आणि ते आमच्या नात्यामध्ये आहे.
किती छान. आता तुम्ही इतक्या वर्षांपासून एकमेकांना ओळखताय, म्हणजे डेट केलंय 23 वर्ष, क्या बात आहे.
23 वर्ष झाली.
मग आता 40च्या नंतरचं जे आयुष्य असतं किंवा 40ला आसपास जर का तुम्ही असाल तर ते जे एक असतं वेगळं आयुष्य, फरक काय जाणवतो की तेव्हाचे तुम्ही आताचे तुम्ही, किंवा अशा कोणत्या सारख्या गोष्टी आहेत का की ज्या तेव्हाही होत्या आणि आताही आहेत?
मी म्हटलं तसं का विशीला काय असतं, तुम्ही समोरच्याला आपण किती छान आहोत हे दाखवत असता किंवा तुमची इच्छा असते की समोरच्याने आपल्याला विचारावं, आपल्याकडे पाहावं. साधारण एक तिशी वगैरे आली की मग तुम्हाला असं वाटत असतं की थोडंसं टेन्शन असतं की अरे काय वाटेल आता, आता माझ्यात फरक झालाय, त्याच्यात फरक झालाय, कसं वाटेल. म्हणजे दोघांमध्येच असं नाही, इवन आयुष्यामध्ये पण तिशीचं वय असं असतं की तुम्ही थोडेसे कन्सर्न असता की लोक आपल्याविषयी काय बोलतायत. विशीमध्ये तुम्ही थोडे बिनधास्त असता आणि चाळीशीला तुमच्या लक्षात येतं की कोणाला काही पडलेलं नाहीये, <laughs> तुम्हाला तुमचं बघायचं आहे. <laughs> पण अशा वेळेला जर त्यातल्या त्यात तुमच्या आयुष्यामध्ये कोणाला इंटरेस्ट असेल तर तो तुमचा
साथीदार.
साथीदार असतो. आणि मला असं वाटतं की आत्ता चाळीशी नंतर उलट आम्ही जास्त ग्रो झालोय आणि एकमेकांना कदाचित काही गोष्टी राहिल्या असतील करून करायच्या किंवा एखाद्या गोष्टीचा अर्थ नव्याने लागला असेल तर ते करायला आम्ही एकमेकांना फ्रीडम दिलेला आहे. तर अनेकदा तो फ्रीडम देता येत नाही आणि काही काही वेळेला असंही होतं, उलटं पण होतं. म्हणजे आत्ता मला बोलताना जाणवलं, कधीतरी असं वाटतं मला नको आहे आत्ता फ्रीडम. <laughs> त्यामुळे पण मी म्हटलं तसं की मी आणि अभिजित नवरा बायको होण्याआधी खूप चांगले मित्र होतो आणि ती मैत्री आम्ही अजून टिकवून ठेवली. आणि मला असं वाटतं की ते जे एक रिफ्रेशचं बटन असतं ते काही काही दिवसांनी दाबत राहिलं पाहिजे प्रत्येकानेच. मग ती जी 40ला एक रुटीन आणि स्टॅग्नन्सी येते ती नाही येणार. तर त्यामुळे आता 40ला अभिजित म्हणजे सुरुवातीला मी म्हटलं तसं की तुला आवडतं ना, हो मला पण आवडतंय, म्हणजे तुला हे आवडतंय, हो पण मला जरा हे नाही आवडतंय, असं होतं. आणि आता तुला हे आवडतंय, मला हे नाही आवडत आहे, मला हे आवडतंय, हे <laughs> तर हा फरक पडतो.
आता ठरलंय.
पण हा ॲक्सेप्ट दोन्ही बाजूनी व्हायला पाहिजे, जो झालाय फॉर्च्युनेटली.
बरोबर.
त्यामुळे आता मी छान मला हवं ते करते, तो त्याला हवं ते करतोय. आणि वेळप्रसंगी आम्ही आमच्या मुलाचे आई बाबा म्हणून म्हण किंवा घरातले म्हणून म्हण, मित्रमैत्रिणी, नवरा बायको म्हणून ज्या गोष्टी एकत्र करायला पाहिजे त्या आम्ही एकत्र करतो.
क्या बात आहे. मी तुमच्या सगळ्यांचे ना पोस्टर्स बघते ज्याच्यामध्ये तुमच्या हातात एक, प्रत्येकाच्या हातात एक पाटी आहे आणि त्याच्यात लिहिलंय नाव, गुन्हा, वय. सुरुवातीला ना जेव्हा आपण नवीन नवीन असतो किंवा तरुण असतो तेव्हा कधी कधी असं होतं की आपल्या हातून ना बऱ्याचदा चुका होतात काही गोष्टी करताना. आता 40 नंतर त्या गोष्टी आठवल्यानंतर असं कोणत्या गोष्टीबद्दल वाटतं की हां तो गुन्हा होता किंवा ती चूक होती,
नाही नाही, मी एकदम शहाणी मुलगी आहे. मी आत्तापर्यंत एकही गुन्हा केलेला नाही.
किंवा हे असं करायला हवं होतं वगैरे, असे काही रिग्रेट्स नाही आहेत असे कोणत्याच गोष्टींचे?
<laughs> नाही, खरं तर काय समाधी जर मला असं नाही वाटत कधी की आपण हे करायला हवं होतं.
चांगली गोष्ट पण नसेल तर चांगलं आहे.
रादर मला असं नेहमी वाटतं की मी हे करायला हवं होतं म्हणून वाईट वाटण्यापेक्षा मी हे काय काय करू शकले ह्याचा आनंद असायला पाहिजे. आणि ते तुम्ही छान ग्रेसफुली ॲक्सेप्ट करायला पाहिजे की अरे हे कदाचित मी केलं असतं तर त्याने आता काय होणार आहे, झालं ना आता, आता त्यातनं फार फार तर आता नेक्स्ट टाइम करताना तुम्ही जो विचार केला नसेल तो विचार करा, एवढंच तुम्ही करू शकता. पण मला असं वाटतं की आता 28 वर्ष मी या क्षेत्रात काम करते, त्यामुळे आता दोन गोष्टी असतात. एक तर विचार करायचा पण असतो, पण काही काही वेळेला त्याला किती महत्त्व द्यायचं हेही महत्त्वाचं असतं. त्यामुळे ते आता म्हटलं ना की हे वय आहे ना जे 40चं, ते खूप अनुभव घेतल्याचा असं वाटेपर्यंत लक्षात येतं की अजून घ्यायचं आहे बराच, असं ते मधलं वय आहे. त्यामुळे तुम्हाला काही गोष्टींची सवय असते, काही गोष्टी तुम्ही शिकता आणि काही गोष्टी आता तुम्ही नव्याने अनुभवणार आहात. त्यामुळे छान इंटरेस्टिंग वळण आहे हे आयुष्यातलं. आणि सगळेजण म्हणतात तसं की 40ला पुन्हा एक दुसरं तरुणपण तुम्ही अनुभवायला लागता. त्यामुळे आम्ही अनुभवतोय.
क्या बात आहे. आणि या सिनेमाबद्दल बोलायचं झालं तर सुबोधदादाबरोबर आधी बरेचदा काम केलेलं आहे आणि मला वाटतं धोबी पछाड, हापूस हे जे तुमचे सगळे सिनेमे होते आणि याच्या व्यतिरिक्तही पण विनोदी चित्रपटांकडचा जो कल एक आहे तर ते आम्हाला बघताना फार मजा येते. तर त्याच्याबरोबर काम करतानाचे काय साधारण तेव्हाच्या काही अशा आठवणी असतील तर सांगायला आवडतील?
बापरे, सुबोधने काय सांगितलंय? नाही नाही, पण खरंच मी आणि सुबोधने खूप काम केलं एकत्र. मला वाटतं 7वी फिल्म आहे आमची ही एकत्र. आणि मला गंमत अशी सांगावीशी वाटते की आम्ही सगळ्या साती फिल्म्समध्ये आम्ही वेगवेगळ्या
वेगवेगळी नाती होती. हो हो हो.
सांगितलं ना, हे सांगितलं सुबोधने,
काय त्यांनी सांगितली आठवणी सांगितली की आम्ही नवरा बायको ॲज सच आमची सगळी नाती वेगवेगळी होती.
सगळी नाती वेगळी होती. आणि रादर जेव्हा आम्ही आदित्यचीच पहिली फिल्म होती पाऊलवाट, त्यात आम्ही एकमेकांबरोबर एकमेकांच्या अपोजिट होतो. तर त्यावेळेला आम्ही असं शॉर्टच्या आधी मी सांगायचो, सुबोध प्रेमाने हा, प्रेमाने बघ, <laughs> ह्याच्यात आपण एकमेकांच्या अपोजिट होतो, तू विलन नाही आहेस, मी बहीण नाही आहे. <laughs> सो असं आम्ही नेहमी मुद्दाम शॉर्टच्या आधी आणि आदित्य कळ बा चला आता, आता शॉर्टच्या आधी एक मिनिट एक मिनिट थांबा, प्रेमाने हा, प्रेमाने बघायचं, हा ओके असं.
आता ह्या फिल्मला असं काही केलं का रिच्युअल ते एक
नाही नाही, ह्याला काही नाही गो, ह्याला काही नाही केलं आम्ही, कारण ह्याच्यामध्ये आम्ही नाही होत एकमेकांच्या अपोजिट किंवा नाही नाही सीन्स आहेत पण एकमेकांच्या अपोजिट कसे आहोत हे मी नाही सांगू शकत.
एकत्र सीन्स नाही आहेत.
असे आहोत तसे आहोत का ते तर तुम्हाला पिक्चर बघितल्यावर कळेल. पण ह्याच्यामध्ये खरं तर गंमत वेगळी होती की जी काम करताना सुबोधला नेहमी घाई असते आणि त्याच्यामध्ये ती एक गंमत आहे की तो पटकन बदल करून दिला तर तो बदल पण लगेच करतो तो. म्हणजे हे केलं, नाही नाही हे असं नको, हे असं घेऊया, ओके असं घेऊया. सो खूप फास्ट असतो. आणि माझं असं असतं की नाही, ते सिन्सिअरली पूर्ण व्यवस्थित झाल्याशिवाय मी थांबत नाही. त्यामुळे सुबोध चल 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 झालं झालं, पण नाही नाही हो थांब, हे नीट घ्यायचं, हे मग तो पॉज चुकला वगैरे असं मी खूप अडून बसते.
बारीक साईड.
त्याच्यावर ना आमचे एक कुत्रा मांजर हे चाललेली असते. पण ॲट the same time म्हणजे हे आता आम्ही कोळून प्यायलो एकमेकांना, त्यामुळे पण आहे दरवेळेला उलट वेगळ्या भूमिका केल्यामुळे आम्ही एकमेकांना कलाकार म्हणून अजून जास्त ओळखतो पण, आणि दरवेळेला असं वाटतं की आता काय करणार.
हा, क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून. जाता जाता एक तुमच्या स्टाईलमध्ये काय हटके अपील करायला आवडेल?
<laughs> अलीबाबा आणि चाळीशीतले चोर 29 मार्चपासनं तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट येतो आहे. चित्रपटगृहात जा आणि हा चित्रपट पहा, कारण कोणीतरी सांगितलंय त्या सगळ्या गोष्टी आपण ऐकतो का नाही. मग आपल्याला आपलं मत तयार करायचं असेल तर आपण जाऊन सिनेमा पहा आणि मराठी सिनेमा पाहायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की एक चांगला परिपूर्ण मराठी सिनेमा याची जी आपण व्याख्या करू शकतो, म्हणजे कुठल्याही इतर भाषेतल्या चित्रपटांची नक्कल नाही, मराठीचं जे एक स्वतःचं सिनेमांचं आहे की एक चांगली संहिता, चांगला दिग्दर्शक, चांगले कलाकार आणि एक चांगला विचार आणि एक ह्युमरस पद्धतीने असा हा मांडलेला आहे. तर असा एक छान मराठी चित्रपट तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात आहे, तर तिकीट काढा, चित्रपट बघा आणि तुम्हाला आवडेल अशी मला खात्री आहे.
क्या बात आहे. Thank you so much आणि ह्या सिनेमासाठी आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.